छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील एकलारा गावामध्ये सभागृहाचं लोकार्पण संपन्न झालं. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना जनतेची सेवा हेच माझं लक्ष आहे, जनतेच्या विकासासाठी पूर्णपणे सज्ज आहे. खासदारकीच्या निवडणुकीमध्ये कानाखालून गेली, विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्यांना बळवंत वानखडे समजून विजयी करा, असं आवाहन मान्यवरांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित खासदार बळवंत वानखडे, तालुका अध्यक्ष प्रमोद भाऊ दाडू, रमेश सावळे, अजय भाऊ ढिके, विकास भाऊ येवले, महेंद्र भाऊ दिपटे, गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, परिसरातील महिला मंडळ, बहुतेक उपासक तथा उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
बाबासाहेब बाबासाहेबच म्हणतो ना की आप्पाजी म्हणू, म्हणून फार मोठं काम समाजाच्या हातून घडलं आणि त्यांना वेळीच रोखलं. काही कमी जास्त झालं असतं तर जसं प्रमोद भाऊने म्हटलं, आपल्या प्रमोद भाऊने म्हटलं की गोळी कानाखालून कानाच्या बाजून गेली, थोड्या थोड्या थोडक्या मतात असतो तर आपल्याला कोणीही माफ केलं नसतं. परंतु सुजान जनतेनं, आंबेडकरी विचाराच्या लोकांनी सर्वांनी ते जाणलं आणि मगाशी मी जो उल्लेख केला तो बाबासाहेबाचा रक्ताचा आणि विचाराचा वारसदार तुम्ही लोकसभेत पाठवला. म्हटलं होतं की ज्यावेळेस मला तिकीट मिळाली त्या जी तिकीट आहे, उमेदवारी आहे, ती उमेदवारी मी लोकांना समर्पित केली होती आणि मी आज खासदार म्हणून झालो, ही खासदारकी सुद्धा तुम्हाला समर्पित करतो. अनेक लोक मतदारसंघात उभे होते, ते उभे केले गेले, परंतु जनतेनं त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. मग प्रचार झाला, जो प्रचार अशा पद्धतीने झाला की बाबासाहेबांचा नातू आहे, आपल्या रक्ताचा आहे, आपण त्याला मत नाही देतो, कोणाला देतो. पण तुम्हाला माता आणि भगिनी सगळे माझे युवक बंधूंना सांगू इच्छितो की या अपप्रचाराला लोक बळी पडले नाही. त्यांनी सांगितलं ठणकावून, आजूबाजूच्या परिसरातले जे गाव आहेत सगळेच, मग कोणते गाव असेल, तुमचं गोगरडाई आहे, हे सगळे गाव, एकही गावात असं नाही की आपण तिथं निधी टाकला नाही. हा हा तर हे काही मी माझ्याजवळून दिलं नाही किंवा तुमच्यावर उपकार म्हणून केलं नाही. लोकप्रतिनिधी म्हणून विकासाचं काम करणं हे कर्तव्य असते आणि ते मी पूर्ण केलं, म्हणून आपण लोकसभेत सुद्धा मला पाठवलं. लोकसभेची लढाई ही काही साधी नव्हती.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.